माझं नाव मनोज मोतीराम महाले.
हां.
मी या चाफापाडा गावचा रहिवासी आहे.
अ, अ, माग या मागच्या सरपंचांनी काय काम केले होते?
मागच्या सरपंचाने मागच्या सरपंचाने आमच्या गावात पाण्याची व्यवस्था केली. त्याच्यानंतर अ, ते अ, जलशुद्धीकरणचं मशीन बसवलं पाण्याच्या टाकीजवळ नवीन पाण्याची टाकी बांधली.
हं.
अ, जवळपास सगळ्या गावात न नवीन सगळ्या घर म्हणजे सगळ्या घरांपर्यंत नळ कनेक्शन करून दिले.
हं.
असे बरेच विकास कामं केले. सभामंडपचं वरती एक अ, म्हणजे वरती एक शेड बांधला त्यांनी.
हं.
असे बरेच विकास कामं केले.
कोण होते सरपंच?
रमेश पांडुरंग कुवर.
आणि आत्ताचे सरपंच आहे, यांनी काही केले का कामं?
आता.
तुझं?
भागाबाई बुधा गायकवाड
हं. अ, मागचे कोण सरपंच होते?
रमेश पांडुरंग कुवर
अ, त्यांनी काही कामं केलेले आहे का तुझ्यासाठी?
हा केलेले आहे ना.
काय काय केलं आहे?
घरकुलचं योजना करून दिलेली आहे.
हं.
आपले सायकलचं दिले
हां. चांगले कामं केले का त्यांनी?
हो चांगले कामं केले ना.
चालू सरपंच चांगले आहे का ते?
हो चांगले आहेत ना.
आणि आताचे आहेत ते?
त्यांचं काहीच नाही.
काहीच नाही.
नाही.
त्यांच्या त्यांच्यामध्ये आणि यांच्यामध्ये बदल आहे का खूप?
आणखी काहीच नाही. ते होते ते चांगले होते.
हं.
काही कामं करायचे.
हां.
चांगले ते यायचं कामं करायचं.
हं, हं. गरिबाचं काम करत होते बा.
हो.
मागचे सरपंच कोण होते? हां.
रमेश कुवर.
त्यांनी कामं केलेले का तुमच्या?
मग भरपूर कामे केले चांगले कामे केले.
चांगले कामं चांगले कामं केले.
हां हां.
चांगला व्यक्ती होता का? आणि आत्ताचे?
आताचे काही.
आत्ताचं सरपंच
ठिकाणी ते हळ थेंबभर पाणी राहत नाही.
काही
हळ हळ कधी ना फोडटा का हा पण बन आज वस्ती साला पाणी मिळत नाही.
पाणी मिळत नाही.
टाईमवर पाणीच भेटत नाही तर काय आता चार पाच दिवस पाहिजे ना म्हणजे टाईमवर पाणीच नाही अशी आहे पहिली पाणी सारखा ये होता पण मग आता चार पाच दिवस काही पाणी कधी येत नाही.
तिने काही चुकी नाही हा.
मग आता पाणी येत नाही का क्लिअर तुम्हाला? मग
पाणीच नाही
एक
आता जे
येत.
दोन गुंडा भर भरत पाणी नाही ना किल्यासाला
मग आता जो सरपंच आहे तो लक्ष नाही देत का तुमच्याकडे?
काय नाही लक्षात येत.
कोणत्या सरपंच त्यांना तोंड बी हेरेल नाही तुला उभा करेल ना तू होत असेल ना?
या रे या या सरपंच हिंता या स- सरपंच हिंता न बघा टाईमवर पाणी भेट.
ये सरपंच होता ना.
या पुढारी बी ना जमीन गावा सामान ते त्यातली सुधारणा करता आणि या आडू पाडासाला कोणी देता रेसन ना फुकट ना तेवढाच ना काही गर- गरीब दिवळा काय तेवढी वर एक वर्ष न बारा वर्ष महिना काढील का?
मग प्यायला पाण्याची सोय चांगली आहे का तुमच्या गावामध्ये?
सोयच नाही पाणी सोयच नाही नाही कोणीच काम करत नाही नाही
मग तुमचे इथले आमदार काम नाही करते का काही? आमदार आले होते का कधी? आमदार कोण आहे तुमच्या तालुक्यातले?
कोण ते आम्हाला नक्की सांगता येणार नाही त्याच येता नाही गाव मग काही लाभच देता नाही ते तेच ना नाव कशा काय आम्ही सांगतो ना येडा हा ना काय यार या पुढारी माणसं आमना करत नाही फक्त तुम्ही गावनी सुधारणूक करताच नाही आडूपाडासाला कोणी सुधारणूक करत नाही.
तू तू होत असता तुमने घरात के घरात साथ केले खाया खा व्यवस्थित
मग सरपंच येतात का ते गावावरती?
नाही येतच नाही तर मग
बसविली दस ना.
त्यांना वेळच मिळत नाही का तुमच्या समस्यांना?
अं?
हा येळच नाही
शांताराम लक्ष्मण गवळी.
अं, सरपंच येतो का कधी आपल्या गावामध्ये?
नाही नाही.
सरपंच आता जो सरपंच आहे तो पाहिलेला आहे का आपण?
नाही
नाही पाहिला. अं, मागचे कोण होते माहिती आहे का?
नाही.
मागचा सरपंच कोण होता?
नाही.
कोण?
रम्या दादा.
रम्या दादा. त्यांनी कामं केलेले आहे तुमचं गाव कोण गाव कोणता आहे तुमचा?
राठे आंबा
कोणतं ग्रामपंचायत कोणती आले?
विरशेत
हां. सरपंच कोण आहे?
आम्हालाच माहीत नाही.
माहीत नाही?
नाही.
कधी येत नाही का तुमच्या पाड्यावरती सरपंच?
कधी झाला नाही.
कधीच आला नाही.
कधी झाला नाही इकडे बघून फिरून पण बघितलं नाही.
फिरून पण बघितलं नाही.
नाही.
नाही माहिती सरपंच आम्ही तोंडही नाही पाहणार.
तुमच्या गावात सरपंच तोंडच नाही पाहिला.
हम्म.
हम्म.
पहिला कोण होता?
तो येतच नाही
मीना रामदास गवळी.
आता सरपंच कोण आहे तुमच्या गावामध्ये?
मग आम्हाला नाही सांगता येणार.
तुम्हाला नाही सांगता येत.
नाही
पाण्याची काही सोय कस काय आहे?
आणि बी सोयच नाही तर तिने करेल.
आणि मागचे कोण होते?
माश्या प्रेमे भाऊ.
त्यांनी कामं केले होते का चांगले?
आता कामा काय आता त्याला केवढा अडीच वर्ष ठेल होता.
मग कायत अडीच
अडीच वर्ष
अडीच वर्ष कामं काय
गरीब दुबळाला तुम्ही घरात देताच नाही किंवा कासनी स्कीम लाभताच नाही काय एक ये ती तुम्ही सांगताच नाही गरीब दुबळाला.
हम्म.
हा?
म्हणजे शासनाचे जे स्कीमा चालू होतात ते तुमच्यापर्यंत येते नाही.
काहीच नाही कोणीच सांगतच नाही.
काहीच येत नाही.
गरीब दुबळाला कासनी किम ये ना काय ये ती ना ज्या मोठला लोक राहता ना त्या त्यास देशनीच गावात लाबाडी घी राहणार कासनीच काय किम.
आणि तुम
गरीब दुबळाला काही नाही. आज आम आम्ही फारीस मकरी राहणार समजा ना आम्ही गोमीन लोक आहोत. गोमीन साला घरा नको का दारा नको काहीच नाही. या आम्ही घर खाजगी बांधिलं. सासराच नाव होता तो कॅन्सल होय गे. आता घरवाल्यांना नाव होते आता पाच सहा वर्ष होतो ना तरी अगं तो घरी येत नाही. मग गरीब दुबळाने काय करवा?
शासन तर सांगतं ना आम्ही गरिबाला रेशन फुकट देतो घरं देतो.
अं, ती रेशन फुकट देता. पका देता फुकट बी ती तेवढा ती फुकट देता काय त्यावरच जगणूक होईल का आमनी?
ते थोडाही फुकट खायचो ना आम्ही. दहा किलो.
अं, काय नाव होतं सरपंचांचं?
आपलं रमेश कुवर.
हं. त्यांनी काय कामं केलेले आहेत का?
हा.
काय कामं केलेले आहे?
आपले पाईपलाईन केलेले आहे त्यांनी. वी वी विहीर केलेली आहे त्यांची.
चांगले कामं केले का त्यांनी? हं.
चांगले कामं करतात. अजून बी चालूच आहेत त्यांचं.
चालूच आहे त्यांचे काम. अं, कामाला चांगला माणूस आहे का?
हा.
हं, हं.
जी सांगितलं ती काम ऐकतो करतो.
आणि हां आणि आता जे सरपंच आहेत ते काही करता का?
हा मग.
ते चांगले काही हे चांगले होते?
हे चांगले होते ना.
त्यांच्यापेक्षा हे रमेश चांगला होता का?
हा.
तुमच्यासाठी काय केलेलं आहे त्याने?
आमच्यासाठी काय केले? विहीर काढली पाईपलाईन करून दिली.
हं, हं.
रम्याने हम्म.
रम्याने म्हणजे कामाला चांगला आहे.
हम्म.
आणि आत्ताचा सरपंच आहे त्यांनी काही केलं का?
ते अजून तिकडंच आहे सरपंच.
पाहिले नाही का तुम्ही?
आम्ही नाही पाहिलं.
अजून ग्रामपंचायतला लिहून असेल काय
हां
हा ग्रामपंचायतला बोला नाही
पाहिले नाही का तुम्ही?
ग- अं, सरपंच पण तो सरपंच तिकडं नाशिकला त्या कुठं कामं करतील इकडं
हं? असं आहे का गावावर
सरपंच आहे फक्त नावाला ग्रामपंचायतला हजर नाही तो.
कुठं राहतात मग सरपंच
नाशिक
ना.
नाशिकला राहता आणि नाशिकवरून येऊन जाऊन गावात सेवा करतात शनिवार रविवार येत
हां हां शनिवार रविवार.
रमेश कुवर.
रमेश रमेशने का सर डेप्युटी होता तेव्हाच त्यांनी सरपंच सभामंडप काय अजून काय काय त्यांना काम
हम्म. डेपोटी होता ते हां हां. दुसरा काहीच नाही मग तेवढाच काम.
आणि आता ना सभ आता ना सरपंचानं काही कामं काय आहेत का काहीच नाही कोणीच लक्ष देत नाही तुमच्याकडे
काहीच नाही. काय कोणीच नाही. इकडे लक्षच नाही ते.
लक्षच नाही कोण होता
रमेश भाऊ.
अं, कामं केलेले आहे का त्याने कामं सांगल्यावर ऐका तो कामं करेल शेत तुम्ही गावामध्ये चांगला कामं करा गोरगरीबला कामात पडस का आता काय नाव आपलं
हा करत ना. हा इथं. हां हां. हां मग.
निंबा मल्ल्या गवळी.
अं, इथं काय समस्या आहेत तुम्हाला
समस्या हायरोड झाल्या पाहिजे लाट.
हं.
काही या बेघराकच येता नाही बुवा ती बी काही पाहिजे अशा.
हां तुमच्या इथला सरपंच कोण आहे
सरपंच याच ना.
आता कोण आहे
आता कोण र? काळू? काळू.
सरपंचच माहीत नाही का तुम्हाला
नाही आता बदली बदली होईन ते नाही.
हं. बरं तुमच्याकडे लक्ष देत नाही का कोणी
कोणीच येतच नाही लक्षच नाही इकडे.
आमदार
आमदार नाही का कोणीच येत नाही.
तुम्हाला आमदार माहिती आहे का कोण आहे तालुक्याचा कोण आहे आमदार
हा.
जवळ ह्या टाकीला जवळजवळ आता वीस वर्षे झाले पाळ बांधायला लावतोय मी पाळ बांधून नाही देते पूर्ण गळके हं, त्याच्यानंतर जी ग्रामपंचायतची मोठी टाकी आहे आपली चार पाड्यांची बरं का त्याला झाकण नाही दहा वेळेस ग्रामपंचायतला जाऊन सांगितलं मी अजून बी झाकण बसवते नाही
हं. मग इथं कोणी लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही का?
नाही लक्ष द्यायला म्हणजे असंच ना मग इकडचे लोक बोलायला गेलं का वाद निर्माण होतो ना.
हं.
जो पुढे बोलतोय ना त्याला लगेच वाद निर्माण करून टाकता.
हं.
मग त्याच्यामुळे ग्रामपंचायतला सुद्धा आता मिटिंगला कोणी जात नाही.
इथं काय काय समस्या आहे इथं तुमच्या पाड्यावरती?
इथं पाड्यावर हे हेच समस्या आहेत. आता पुढे बी आता एक हाळ तयार करू राहिले ते. आता जून महिना चालू झाला ना आता हाळ तयार करताय. आज तिथं ढोरांना पाणी नाही.
म्हणजे पिण्याच्या पाण्याची गंभीर परिस्थिती आहे.
पिण्याची पाण्याची म्हणजे आज मी सांगायला गेलं ना तर एकाच बोरवर हे चार पाडे जगतंय तरी ग्रामपंचायतवाले लक्ष देते नाही.
ते सरपंच राहत नाही तर मग कोणीही राहत आहे की नाही? बॉडी ती बॉडी ना शेवटी.
सरपंच कोण आहे आता तुमच्याकडे?
सरपंच कोण आहे तेच मला माहिती नाही अजून.
सरपंचच माहीत नाही.
नाही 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 अजून त्या त्यांना दाखवलं सांगितलं मी तरी आता समजा मे महिना निघून गेला, एप्रिल बी निघून गेला, चार महिने निघून गेले, अजून बी त्यांचा चक्कर नाही इथं.
हं. आमदार साहेबांनी काय सांगितलं होतं?
आमदार साहेबांनी सांगितलं तुम्ही हे तात्काळ करून घ्या बुवा.
आणि जयश्री पवार त्यांनी काय सांगितलं होतं?
त्यांनी पण इथून बीडीओ साहेबांना फो फोटो पाठवलं होतं.
किती दिवस झाले?
त्याला आता जवळजवळ दीड वर्ष होत आलं.
दीड वर्ष झाले.
हो.
त्याच्यानंतर काहीच पाठपुरावा झाला
काहीच पाठपुरावा नाही.
म्हणजे दीड दीड वर्ष झाले तरी कामं अं, त्या
हे जसे कामं आहेत ना तसेच कामं आहेत.
जनतेच्या समस्यांकडे लक्ष देत नाही कोणीच
नाही नाही लक्ष देते नाही.
पाणी पुरवठा ना काम करेल ते हा हा चांगला.
काम करेल आहे, चांगला करेल आहे. अं, गोरगरिबाला काम करत होता का?
हा.